तर नमस्कार बहिणींनो, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या महिलांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या जुलैचा 13 वा हप्ता आता लवकरच महिलांच्या खात्यात वितरित करण्यात येणार आहे आणि या संदर्भात शासनातर्फे एक GR सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर बघूया काय GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा हा GR आहे. महिला व बालविकास विभागातर्फे हा GR दिनांक 30 जुलै 2025 ला प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात काय प्रस्तावना आहे ते बघूया. तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांच्या निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेतील पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 या वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेच्या तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणद्वारे दरमहा 1500 रुपये इतका निधी देण्यात येते. सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी X1 लेखाशीर्ष 2235 D 631 अंतर्गत 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर या उद्दिष्टाखाली करण्यात आलेल्या रुपये 28,290 कोटी इतका अर्थसंकल्पीय तरतुदीतून 2984 कोटी इतका निधी पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट हस्तांतरणद्वारे अदा करण्याच्या अनुषंगाने वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर या संदर्भात आता शासन निर्णय काय आहेत ते बघूया. तर सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी क्रमांक X1 लेखाशीर्ष 2235 D 631 अंतर्गत 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर या उद्दिष्टाखाली सर्वसाधारण घटकासाठी 28,290 कोटी इतका अर्थसंकल्पीय तरतुदीतून करण्यात आला आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीतून 2984 कोटी फक्त इतका निधी सर्वसाधारण घटकासाठी वितरित करण्यात शासन मान्यता देत आहे. सदर अनुदान हे सशर्त अनुदान आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात हा GR शासनातर्फे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि यामध्ये 2984 कोटी इतका निधी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांच्या खात्यात वितरित करण्याबाबत निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर हा निधी मंजूर झाल्यानंतर आता लवकरच तुमच्या खात्यात हा निधी वितरित करण्यात येणार आहे. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी राहुल जवादे, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.